श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा एखादी व्यक्ती शेवटचा श्वास घेते तेव्हा त्याच्याभोवती किती अद्भुत गूढतेचे जग जन्माला येते? आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जे जीवन आणि मृत्यू यांच्यातील अदृश्य पण अत्यंत महत्त्वाचा दुवा उलगडते. जेव्हा एखादी व्यक्ती शेवटचा श्वास घेत असते तेव्हा गूढतेचा पडदा त्याच्याभोवती असतो. मृत्यूजवळ आल्यावर माणसाच्या मनात आणि शरीरात काय घडते? त्याच्या शेवटच्या क्षणी त्याला कोणते दिव्य किंवा भयानक दृश्य दिसतात? मृत्यूनंतर प्रेताचे पाय का बांधले जातात? त्यांच्या तोंडात गंगाजल का ओतले जाते? मृत्यूनंतर अंत्ययात्रा का काढली जाते आणि अंत्ययात्रेत असे का म्हटले जाते की राम नाम सत्य हे? मृतदेहाचे अंत्यसंस्कार करताना त्याच्या डोक्यावर काठी का मारली जाते? असे प्रश्न आपल्याला नेहमीच अस्वस्थ करतात आणि कुतूहल निर्माण करतात. प्राचीन हिंदू ग्रंथ गरुड पुराणात मृत्यूच्या वेळेचे आणि त्यानंतरच्या अवस्थांचे तपशीलवार वर्णन आहे. हे पुराण मृत्यूचे रहस्य उलगडते आणि आपल्याला सांगते, मृत्यू हा केवळ जीवनाचा शेवट नाही, तर आत्म्याच्या एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे. जीवन आणि मृत्यूचे हे चक्र जाणून घेतल्याने आपले भय कमी होते आणि आपल्याला आध्यात्मिक शांती मिळते. गरुड पुराण मानवी जीवनाच्या शेवटच्या क्षणी आत्म्याच्या प्रवासाशी संबंधित अनेक रहस्यमय पैलू आणि अंतिम संस्काराच्या पद्धतीने वर्णन करते. जेव्हा जेव्हा एखादी प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा कुटुंब दुःखात बुडालेले असते. परंतु आपले धर्मग्रंथ स्पष्ट करतात की मृत्यू हे एक अपरिहार्य सत्य आहे जे प्रत्येक जीवाला स्वीकारावे लागते. गरुड पुराणानुसार योग्य विधींनी केलेले अंतिम संस्कार आत्म्याला मोक्ष मिळवण्यास मदत करतात. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर मृतदेहासोबत कोणते अंतिम संस्कार केले जातात ते आम्हाला कळवा. मित्रांनो, तुम्हाला नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आम्ही ही माहिती खूप मेहनतीने तयार करतो, म्हणूनच आमच्या मेहनतीला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. मृत्यूजवळ आल्यावर काय होते, चिन्हे कोणती आहेत? गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा त्याला आधीच काही अलौकिक संकेत मिळू लागतात. प्राण्याचे मन अचानक अस्थिर होते आणि त्याला त्याच्या संपूर्ण आयुष्यातील सर्व चांगल्या आणि वाईट कृत्यांची आठवण येऊ लागते. बऱ्याचदा मन नको असलेल्या वाईट आठवणी पुन्हा पुन्हा येऊ लागते. जणू काही पापे आणि चांगले कर्म डोळ्यांसमोर चमकू लागतात. हे आत्मनिरीक्षण म्हणजे आत्म्याला येणाऱ्या प्रवासासाठी तयार करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा काही लोकांना ज्वालेत एक रहस्यमय दरवाजा किंवा प्रकाश दिसू लागतो.
गरुड पुराणात असे नमूद केले आहे की मरण्यापूर्वी अनेक वेळा एखाद्या व्यक्तीला एक दिव्य दरवाजा दिसतो. काहींना अग्नीच्या ज्वाळा दिसतात, तर काहींना तेजस्वी प्रकाशाचा अनुभव येतो. हे असे लक्षण आहे की आत्मा भौतिक जगाशी असलेला संबंध तोडत आहे आणि दुसऱ्या जगाच्या दाराशी पोहोचत आहे. या काळात व्यक्तीच्या हातावरील रेषा देखील फिक्या पडतात किंवा कधीकधी पूर्णपणे नाहीशा होतात. हे जवळच्या मृत्यूचे शारीरिक लक्षण देखील मानले जाते. मृत्यूच्या अगदी आधी जेव्हा सुमारे तीन तास उरतात तेव्हा यमराजाचे दूत प्रकट होऊ लागतात. गरुड पुराणानुसार व्यक्तीला असे वाटते की त्याच्याभोवती काही अदृश्य नकारात्मक शक्ती किंवा यमदूत आहे, जो त्याला आपल्यासोबत घेऊन जाण्यास तयार आहे. जर त्या व्यक्तीने आयुष्यात खूप पापे किंवा चुका केल्या असतील तर त्याला असे वाटते की यमदूत त्याच्याजवळ भयानक स्वरूपात येत आहे, ज्यामुळे तो घाबरू शकतो. उलट पक्षी ज्या लोकांनी चांगली कृत्ये केली आहेत त्यांना त्यांच्या आयुष्यात शेवटी सापेक्ष शांततेत हा अनुभव येऊ शकतो. त्यांना दैवी शक्ती किंवा देवाचा प्रकाश जाणवू शकतो. मृत्यूच्या काही दिवस आधी स्वप्नात पूर्वजांना पाहणे देखील एक लक्षण मानले जाते. गरुड पुराणानुसार ज्या लोकांचा मृत्यू जवळ येतो त्यांना स्वप्नात त्यांचे मृत पूर्वज किंवा जवळचे नातेवाईक दिसू लागतात. जर स्वप्नात पूर्वज दुःखी किंवा रडताना दिसले तर ते त्या व्यक्तीचे जीवन लवकरच संपणार असल्याचे लक्षण मानले जाते. पूर्वजांचे आत्मे त्याला या जगाचे बंधन सोडून त्याच्यासोबत दुसऱ्या जगात येण्याचे आवाहन करतात. या सर्व चिन्हांचा उद्देश असा आहे की मृत्यूच्या जवळ असलेल्या व्यक्तीने आपले उर्वरित काम पूर्ण करावे. त्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांशी शेवटचे बोलणे करावे आणि देवाचे स्मरण करत शांतपणे मृत्यू स्वीकारावा. हा रहस्यमय अनुभव आत्म्याला येणाऱ्या प्रवासाची पूर्वसूचना देतो, ज्यामुळे तो हळूहळू जगाच्या आसक्तीतून मुक्त होऊ लागतो. कुटुंबातील सदस्यांसाठीही हे चिन्ह महत्त्वाचे आहे. त्यांना समजते की कदाचित अंत जवळ आला आहे, म्हणून ते मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करू शकतात आणि आध्यात्मिक स्वीकृतीने मृत्यूच्या क्षणाचा निश्चय करू शकतात. मृत्यूच्या वेळी काय दिसते? जेव्हा प्रत्यक्ष मृत्यूचा क्षण येतो तेव्हा आत्मा शरीर सोडण्यास तयार असतो. गरुड पुराणात असे नमूद केले आहे की शेवटच्या श्वासाच्या वेळी व्यक्तीला अनेकदा एक अद्भुत दृश्य दिसते. ज्यांचे जीवन सद्गुणांनी व्यापलेले आहे त्यांना त्या क्षणी एक तेजस्वी प्रकाश किंवा देवाचे दिव्य रूप पाहता येते. अशा लोकांना प्रकाशित मार्ग पाहताना शांती मिळते, जणू काही दैवी शक्ती त्यांच्या प्रकाशाने त्यांना मार्गदर्शन करत आहे.
अनेक आध्यात्मिक लोकांनी म्हटले आहे की त्यांच्या मृत्यूच्या जवळच्या अनुभवात त्यांना बोगद्यासारखा प्रकाश मार्ग अनुभवला. असे मानले जाते की आत्मा शरीर सोडून देवाकडे जात आहे. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यात अनेक पापे केली असतील तर मृत्यूच्या वेळी मृत्यूच्या दूतांचे एक भयानक दृश्य त्यांच्यासमोर येते. शास्त्रानुसार यमराजाचे दूत मरणाऱ्या पापीला त्यांच्यासोबत यमलोकात घेऊन जाताना दिसतात. मृत्यूच्या वेळी अशा व्यक्तीला खरोखरच दिसू लागते की काळ्या आणि भयानक स्वरूपाचे मृत्यूचे दूत त्यांच्याकडे येत आहेत. बऱ्याच वेळा तो शेवटच्या क्षणी त्यांच्यापासून सुटका मिळवण्यासाठी धडपडताना दिसतो. हे दृश्य त्याच्या आत्म्याला घाबरवते, पण हे त्याच्या कर्माच्या फळांच्या सुरुवातीचे लक्षण आहे. गरुड पुराणात असे वर्णन केले आहे की शरीर सोडताना आत्मा क्षणभर थांबतो आणि संपूर्ण जीवनातील घटना चित्रपटाप्रमाणे त्याच्यासमोर येतात. आत्मा एका क्षणात सर्व काही पाहतो. जीवनातील सुखदुःखांचे बंधन त्या क्षणी व्यक्तीला या जगात आपण काय करत आहोत याची जाणीव असते आणि आता त्याला पुढे जाऊन त्याच्या चांगल्या कर्मांचे फळ उपभोगावे लागेल. ही जाणीव कधीकधी व्यक्तीच्या चेहऱ्यावर काही क्षणांसाठी दिसून येते, कधी समाधानाच्या स्वरूपात तर कधी पश्चातापाच्या स्वरूपात. शेवटच्या क्षणी आजूबाजूला भक्तिमय वातावरण असेल तर आत्म्याला शांती मिळते. म्हणूनच हिंदू कुटुंबांमध्ये मृत्यूच्या वेळी व्यक्तीच्या कानात राम किंवा देवाचे नाव घेतले जाते आणि गंगाजल आणि तुळशीची पाने दिली जातात. असे म्हटले जाते की शेवटी देवाचे स्मरण केल्याने आत्म्याला परमप्रकाशाकडे घेऊन जाते, ज्यामुळे मृत्यूचे वेदनादायक दृश्य देखील गोड सहवासात बदलू शकते. जो व्यक्ती शेवटच्या क्षणी भक्तीने भगवान विष्णू किंवा शिव यांचे नाव घेतो त्याला मोक्ष मिळतो, हे गरुड पुराणात स्पष्टपणे सांगितले आहे. अशा प्रकारे मृत्यूच्या क्षणी दिसणारे दृश्य व्यक्तीच्या जीवनानुसार बदलू शकतात, परंतु देवाचे स्मरण करणे त्या क्षणाला प्रकाश आणि शांतीने भरण्यास सक्षम आहे. मृत्यूनंतर अंत्यसंस्काराची तयारी कशी केली जाते? मृत्यूनंतर शरीर पंचतत्वाकडे परतण्याची प्रक्रिया सुरू करते. गरुड पुराणानुसार शरीर हे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच घटकांपासून बनलेले आहे. म्हणून मृत्यूनंतर ते अग्नीला अर्पण करून त्या घटकांमध्ये विलीन केले पाहिजे. अंत्यसंस्काराची तयारी हे तत्व लक्षात ठेवून केली जाते, जेणेकरून आत्म्याला मोक्ष मिळू शकेल. एखाद्याचा मृत्यू होताच मृतदेह प्रथम आदराने जमिनीवर ठेवला जातो. शास्त्रांनुसार दक्षिणेकडे डोके ठेवणे योग्य मानले जाते, कारण दक्षिण ही यमाची दिशा आहे.
मृतदेह सपाट जमिनीवर अशा प्रकारे ठेवावा की तो शांततेत सरळ राहील. परंपरेनुसार मृत व्यक्तीचे शरीर स्वच्छ केले जाते, शक्य असल्यास स्नान केले जाते किंवा गंगाजल शिंपडले जाते, जेणेकरून ते शुद्ध होईल. त्यानंतर मृतदेहाला सुंदर नवीन कपडे घातले जातात आणि चंदनाचा लेप आणि माळा इत्यादींनी सजवले जाते. पुराणांच्या सूचनांनुसार मृतदेह कधीही नग्न अवस्थेत वाहून नेऊ नये, म्हणून मृतदेह पूर्णपणे कपड्यांनी झाकून त्यावर फुले, चंदन इत्यादी अर्पण केले जातात. मृत व्यक्तीबद्दल प्रेम आणि आदर दाखवण्यासाठी कुटुंबाने हे आवश्यक आहे. सुगंधित चंदन आणि फुलांनी सजवलेले हे शरीर, कपडे घातलेले आणि मृत व्यक्तीला आदर दाखवणे आणि त्यांची अंतिम यात्रा पवित्र आणि आदरणीय बनवत आहे. मृतदेहाजवळ तुपाचा दिवा ठेवला जातो आणि सुगंधासाठी अगरबत्ती पेटवली जाते. असे मानले जाते की दिव्याचा पवित्र अग्नी आत्म्याचा मार्ग प्रकाशित करतो आणि वातावरण सकारात्मक ठेवतो, जेणेकरून वाईट शक्ती जवळ येऊ नये. यासोबतच गरुड पुराणाचे पठण सुरू केले जाते, जी एक परंपरा आहे जी मृत्यूनंतर तेरा दिवस चालू राहते. गरुड पुराण ऐकल्याने आत्म्याला हे जाणवते की आता त्याला या शरीराशी असलेली ओढ सोडून पुढे जायचे आहे. हे पठण मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि कुटुंबाला आध्यात्मिक सल्ला देण्यासाठी केले जाते. यानंतर अंतिम प्रवासाची तयारी केली जाते. कुटुंबातील प्र पुरुष सहसा मृतदेह खांद्यावर घेऊन जाण्यासाठी पुढे येतात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की मुलाने आपल्या वडिलांचा किंवा आईचा मृतदेह खांद्यावर घेऊन जाणे हे एक विशेष पुण्य आहे. गरुड पुराणानुसार जो मुलगा आपल्या आईवडिलांचा मृतदेह आपल्या खांद्यावर घेऊन जातो त्याला प्रत्येक पावलावर अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ मिळते, तितकेच पुण्य मिळते. म्हणून कुटुंब एकत्रितपणे बांबूपासून बनवलेली पालखी तयार करते. मृतदेह पांढऱ्या कापडात गुंडाळला जातो आणि तिरडीवर अशा प्रकारे ठेवला जातो की त्याचे डोके मागे असेल आणि पाय समोर असतील. हा देखील एक प्रतिकात्मक नियम आहे. ज्याप्रमाणे जन्माच्या वेळी नवजात बाळाला प्रथम घराच्या डोक्यावर आणले जाते, त्याचप्रमाणे मृताला प्रथम पायांनी घराबाहेर काढले जाते, कारण आता तो या जगातून निघून जात आहे. चारही कोपऱ्यांवरून चार लोक त्यांच्या खांद्यावर पतंग घेऊन जातात, ज्यांना चारही दिशांचे प्रतिनिधी देखील मानले जाऊ शकते. अशा प्रकारे मृत व्यक्तीचा शेवटचा प्रवास पूर्ण आदराने सुरू केला जातो. घरापासून स्मशानभूमीपर्यंत पतंग वाहून नेण्याच्या प्रक्रियेत काही विधी आहेत. हिंदू परंपरेत पतंग स्मशानभूमीत नेताना कधीकधी पतंग जमिनीवर थांबवला जातो आणि त्यावर पाणी शिंपडले जाते. याला विश्रांती देणे म्हणतात, जेणेकरून कोणताही ऊर्जा असंतुलन संतुलित करता येईल.
स्मशानभूमीत पोचल्यानंतर आधी स्वच्छ केलेल्या जमिनीवर पतंग तयार केला जातो. पतंगासाठी अमृत, कोरडे लाकूड, आंबा, चंदन, पिंपळ, पलाश इत्यादी काळजीपूर्वक ठेवले जातात आणि त्यावर मृतदेह ठेवला जातो. कुटुंबातील सदस्य चितेवर मृतदेहाभोवती प्रदक्षिणा घालतात आणि मृत व्यक्तीसाठी प्रार्थना करतात, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. यानंतर अंत्यसंस्काराचा विधी केला जातो, ज्यामध्ये कुटुंबातील मुख्य पात्र, सहसा मोठा मुलगा, चितेमध्ये पवित्र अग्नी प्रज्वलित करतो. मृत्यूनंतर मृतदेहाला एकटे का सोडले जात नाही? हिंदू परंपरेत असे दिसून येते की मृत्यूनंतर मृतदेहाजवळ नेहमीच कोणीतरी उपस्थित असते, त्याला कधीही एकटे सोडले जात नाही. गरुड पुराणासह अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये यामागे आध्यात्मिक आणि व्यवहारिक दोन्ही कारणे दिली आहेत. एक मुख्य कारण म्हणजे संरक्षणात्मक उपाय. जर मृतदेह एकटा सोडला तर जवळ असलेले वन्य प्राणी किंवा कीटक त्या शरीराला हानी पोचवू शकतात. विशेषतः रात्री जर मृतदेह लक्ष न देता सोडला तर मुंग्या, उंदीर किंवा इतर प्राणी शरीराला हानी पोचवू शकतात, जे मृताला अनादर होईल. म्हणून मृतदेहाचे संरक्षण करण्यासाठी कोणीतरी नेहमीच उपस्थित असतो, जेणेकरून अंतिम संस्कार होईपर्यंत ते सुरक्षित राहील. दुसरे प्रमुख कारण म्हणजे अलौकिक शक्तींपासून संरक्षण. असे मानले जाते की जेव्हा शरीर आपले जीवन सोडते तेव्हा आजूबाजूला फिरणाऱ्या नकारात्मक ऊर्जा किंवा पिशाच रिकाम्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करू शकतात. विशेषतः रात्रीच्या अंधारात या वाईट शक्तींचा प्रभाव वाढतो. जर एखादा वाईट आत्मा मृत शरीरात प्रवेश करतो तर तो केवळ मृत आत्म्याला त्रास देऊ शकत नाही, तर जिवंत कुटुंबातील सदस्यांसाठी देखील समस्या निर्माण करू शकतो. म्हणून पुजारी किंवा कुटुंबातील सदस्य मृतदेहाचे रक्षण करण्यासाठी एखाद्याला ठेवतात. तसेच प्रकाश ठेवण्यासाठी जवळ एक दिवा लावला जातो आणि पवित्र मंत्र किंवा भजन इत्यादींचे पठण देखील केले जाते. प्रकाश आणि मंत्र नकारात्मक शक्तींना दूर ठेवतात. शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.